ते हातकणंगल्यात मतदारसंघातून राजू शेट्टींनी अर्ज दाखल केलेला आहे. त्यावेळेला त्यांनी बैलगाडीतून येत अर्ज दाखल केलेला आहे. मी लोकांसाठी मैदानात उतरलो असं ते म्हणालेत आणि त्यांच्यासाठीच काम करणार असं raju shetti म्हणतायत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetti यांनी सुद्धा आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. साहेब, काय सांगाल, कुठली आश्वासनं आता नेमकी ने-, आपल्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला देताय जो उमेदवारी अर्ज आता तुम्ही दाखल केला?
मी काही आश्वासन देत नाही किंवा मी कुणाला काही शब्द देत नाही. त्यांना माहीत आहे की हा माणूस आपला आवाज बनून संसदेमध्ये चाललेला आहे आणि त्याला शुभेच्छा देणं, त्याच्या निवडणुकीच्या खर्चासाठी पैसे गोळा करणं आणि पदरमोड करून प्रचार करणं हे लोकांना माहिती आहे. म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं लोक आले. एवढ्या मोठ्या संख्येनं लोक आले म्हणून माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला तणाव दिसत नाही, कारण मला काहीच भागवायचं नाही आहे.
खरं तर आज आपल्यासोबत शेकडोंच्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं खरं तर लोक होती आणि आपण उमेदवारी अर्ज भरताना काही ठराविक लोकांना घेऊन आलेला आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कारण एका बाजूला साखर कारखानदारांची मांदियाळी आहे, दुसऱ्या बाजूला सत्तेचा दर्प आणि पैशाचा वारेमाप वापर आणि खोक्याची भाषा आहे, आणि तिसऱ्या बाजूला जनसामान्यांचे प्रश्न घेऊन लढणारा माझ्यासारखा माणूस आहे. मला वाटतं की एकापेक्षा एक व्ही आय पी इथं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले होते का नाही मला माहीत नाही, पण बरेच लोक इथं येऊन गेले. पण म्हटलं आपलं आपले व्ही आय पी कोण, तर शेतात काम करणारा शेतमजूर, एम I D सीमध्ये काम करणारा कामगार, हे शाळेमध्ये शिकणारी विद्यार्थिनी, हेच आपले व्ही आय पी. आणि त्यांना घेऊन मी अर्ज भरायला आलो आणि एक माझ्या चळवळीतले सहकारी दिल्लीहून आलेले आहेत, त्यांना बरोबर घेतलं.
काय एकीकडे बघितलं तर मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार देखील आहेत, चंद्रकांत पाटील अशा नेत्यांची भव्य फळी देखील या आजच्या विरोधकांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाली होती. त्यांनी देखील शक्ती प्रदर्शन मोठं केलं. एवढं शक्ती प्रदर्शन केल्यानंतरही आपल्याला काय नेमका विश्वास वाटतो?
मला माझा लोकांच्यावर विश्वास आहे आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे मा आमच्यावर काही परिणा परिणाम होत नाही, फरक पडत नाही. आणि आमच्यावर आलेली माणसं ही धरून आणलेली माणसं नाहीत, स्वतःहून आलेली माणसं आहेत. त्यामुळं बाकीचे जर बारकाईनं शोधक दृष्टीनं बघितलं असता तर ती माणसं कशी आलीत, कशा पद्धतीनं आलीत हे तुम्हाला दिसेल.
कॅमेरामन ओंकार वळवडे सर, शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.